नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मस्त आहात ना? श्री स्वामी समर्थ. मस्तच राहा. तर आज तो दिवस उजाडला आहे. मी चालली आहे आमच्या शेतात. भाऊ आला माझा मोठा आत्ताच, बिग बी, त्याच्यासोबत मी चालली आता, कारण की आज पाऊस येत नाही आहे. हो ना, आम्ही कुठे चाललो? नानूच्या शेतात. इकडे बघ माई.
मायुडा.
ओके, आम्ही आता शेतात चाललो, मग भेटू शेतात गेल्यावर. चला, let's go. चाललो शेतात, जाऊन येतो आम्ही. या आजी, आजी आहे ही. ही माझी मेहुणीची सासूबाई आहे. ही माझ्या मोठी आईची आई आहे. कोण? माहित नाही आम्ही चाललो म्हणून शेतात. त्यांना फक्त माहित आहे की भाऊ चालला शेतात.
हॅलो, जिलेबी आणायची आहे का? काही आणायचं नाही ना? जास्त मोठा नाही.
आम्ही शेतात.
हो, दवाखान्यातच न्यायचं आहे दादा, ओटीकडं, जुन्या साईडकडं.
माझा
माझे प्लास्टिक काऊन घेतले?
नाही, काल नेलं तिकडे नाही, जुन्या साईडकडं, आपल्या जुन्या ठिकाणी. हो
रवतानी का सगळे जेवण आटोपलं आमचं.
हो
शेतात येऊन जेवण करण्याची मजाच वेगळी. एक मिनिट तुम्हाला दाखवते. आमचे बाया आमचे बाया रोवत आहे. हो, गडचिरोली डिस्ट्रिक्ट मध्ये जास्त धानाची शेती होते.
उतर ना, जा ना जिंकला.
आणि हे बघा, धान असे लावतात. थांब रे पोरा. ए नाना, ढकलू नको ना, पागल वगैरे आहे का? थांब ना. इकडे बघा एकदा. अरे बघा ना का
नको तिकट आहे.
वहिनी.
घ्या ना तुम्ही.
हो, माहित आहे ना युट्यूब वर येते म्हणून म्हणून नाही उचलत आहे.
त्यांना वाटत आहे मी फोटो काढत आहे त्यांचं. <laughs> ठीक आहे, कंटिन्यू.
<laughs>
जास्त तिखट आहे.
पुष्कळ वर्षांनी शेतात आले मी. सुंदर व्ह्यू आहे बघा, निसर्गरम्य.
नरमच आहे, नरम आहे.
वाव,
हम्म
जी मज्जा शेतात आहे, गावाकडे आहे, ती शहरात कुठे.
हं, हे बा, इकडं अलगच चालू.
ही बघा नानूकडे गेली आहे, म्हणजे छोना मला. माई
कुठे चार इकडे पाय ना, दाखव तिला दे. दे ना.
दिला.
हे घे.
अरे आंबट नको चारू.
हं, किती दिवसानं खाली आहे, वर्षाने घे.
माई.
माई माई उडा माई उडा.
म्हणजे त्यांना कसं आता एक खण सुपारी जायचं होतं ना, ते पण लहान पोराला चारलं असतं ना लवकर हे होतं.
हा.
एक खण सुपारी असं वाटतं का मी नाही पाहिजे बरं.
हम्म. हो, म्हणूनच तर चारत होते.
हे बाकीचे पेंड्या मग बाबाजी कोण नेते?
झालं, शेतातलं पूर्ण रवून झालेलं आहे.
मिशन मिशन पूर्ण खतम केलं.
आता घरी चाललो आम्ही. बस, हे बघा, शेत दिसत आहे तुम्हाला, माझ्या मागे दिसतच असेल.
चल.
बस, तिकडे आमचं काकांचं आहे, दिसत नसेल तुम्हाला, खूप लांब आहे. चला आता बाय बाय. सुट्टी झाली, चाललो आम्ही घरी. बाय. ही बघा, ही काय करत आहे, काय करत आहे तू? मामी चुकले का काढत आहे? हो.